पुणे जिल्ह्यातील शिरूर शहरात BC housing society येथे सोमवार दिनांक 15 एप्रिल 2024 रोजी संध्याकाळी 5 वाजण्याच्या सुमारास भटकी कुत्री अनेकांना चावल्याने एकच आक्रोश निर्माण झाला होता. घरांच्या अंगणात खेळणाऱ्या मुलांना ही भटकी कुत्री चावली असून नगर परिषद प्रशासनावर येथील लोकांनी नाराजी व्यक्त करत त्यांचा निषेध करीत घोषणाही दिल्या. जवळजवळ 7 लहान मुलांना या मोकाट कुत्र्यांनी चावा घेतला असून खूप खोलवर जखमा झालेल्या आहेत. शिरूर ग्रामीण रुग्णालयात हे सर्वजण गेल्यावर तेथे डॉक्टर तुषार पाटील यांनी सर्वांची तपासणी करत त्यांना प्राथमिक लस दिल्या. या जखमा खोलवर असल्याने पुढील उपचारासाठी इम्युनोग्लोब्युलिन इंजेक्शन घेण्यासाठी या रुग्णांना जिल्हा रुग्णालयात सरकारी रुग्णवाहिकेत पाठवून दिल्याचे डॉक्टर पाटील व डॉक्टर सुहास मैड यांनी आपला आवाजशी बोलताना सांगितले. मात्र यावेळी सामाजिक कार्यकर्ते फिरोज सय्यद, अशोक गुळादे, प्रितेश फुलडालिया यांनी प्रशासनाचाही जाहीर निषेध करत घोषणा दिल्या. यावेळी माजी नगराध्यक्ष रवींद्र ढोमसे, रमेश इसवे, श्याम इसवे यांच्यासह मोठा जमाव जमलेला होता. या संपूर्ण घटनेची दृश्य पाठवली आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
धिक्कार आहे,
धिक्कार आहे, धिक्कार आहे.
नगरपालिकेचा धिक्कार आहे,
धिक्कार आहे, धिक्कार आहे.
अधिकारी स्मिता काळे यांचा धिक्कार आहे,
धिक्कार आहे, धिक्कार आहे.
अधिकारी स्मिता काळे यांचा धिक्कार आहे, आमदार खासदारांचा धिक्कार आहे, इसवे, तुमच्या परिसरात झालं का हे?
धिक्कार आहे, धिक्कार आहे. धिक्कार.
हे माझ्या परिसरात झालं. हे घरात नाचताना घरात घरात कुत्रं घुसला.
घरात घुसून?
घरात तिला धरलं.
कुठं राहिलाय तुम्ही?
मी Sayyadnagar.
Sayyad Babanagar, BC housing society.
Housing society.
मग तुमच्या मुलीला पण चावलं का?
माझ्या मुलीला आहे, लहान मुलगी आहे, ती बच्ची आहे, माझ्या घराच्या पाठीमागे ही बच्ची आहे, तिला एक चावलं. तिला घरात धरले. ही जखम दाखवा.
ही पण दाखवा.
ही दाखवा.
भी देखो.
ये नल को पाइप लगा रही थी तो इसको पीछे से आके पकड़ के काटा.
और ये बैठेला था तो इसको आके काटा.
बता.
इसको नीचे साइड काटेला.
इसको तीन जगह काटा.
तर काय नेमकं तुमचं काय म्हणणं आहे नगरपालिकेने हे?
माझं काय म्हणणं आहे, नगरपालिकेने काय कुत्र्यांची
थांबा थांबा थांबा.
नगरपालिकेने कुत्र्याची विल्हेवाट लावा लवकरात लवकर, नाही तर हे
मागच्या वेळेस तुम्ही तक्रार केली होती ना नगरपालिकेत कुत्र्यांचा बंदोबस्त करा म्हणून?
अर्ज केलेला आहे.
तुमचं काय म्हणणं आहे? नगरपालिकेत तुम्ही तक्रार केलेली आहे ना भटक्या कुत्र्यांचं? पण अजून काही त्याच्यावरती म्हणजे नगरपालिका ह्या गोष्टीवर लक्ष देत नाही असं तुमचं म्हणणं आहे. बरं, इथं दवाखान्यात आल्यानंतर ग्रामीण रुग्णालयामध्ये तुषार पाटील होते, ते भेटले का तुम्हाला?
डॉक्टर नव्हते, डॉक्टर स्वतः सिस्टर होत्या. सिस्टरनी आम्हाला अटेंड केलं, त्यांनी इंजेक्शन दिले. इंजेक्शन दिल्यानंतर ते म्हणले तुम्हाला ससूनला जावं लागतं इंजेक्शन घेण्यासाठी.
ससूनला जावं लागेल, इथं औषध उपलब्ध नाही का बरं?
काय माहिती नाही, डॉक्टर बत्तेंना भेटले, डॉक्टर स्वतः बत्ते.
सगळ्यांना ससूनला जावं लागेल.
सगळ्यांना ससूनला जावं लागेल.
मित्रांनो, बघा, ही अशी गंभीर परिस्थिती आहे. नगरपालिकेमध्ये सध्या प्रशासकाचं राज चालू आहे. नगरसेवक हे त्यांचं पदभार त्यांचं संपलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मागील 1.5-2 वर्षापासून शिरूरमधील सर्व नागरिक, अनेक पत्रकारांनी सुद्धा नगरपालिकेत मागणी केली होती की भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करा, परंतु नगरपालिका त्या विषयावरती गंभीर नाही. आता खासदारकीचे इलेक्शन सुरू आहे, मतं मागायला सगळे नेते पुढारी येणार आहेत, खासदार आमदार आपल्या दरवाज्यात येणार आहे, नगरसेवक येणार आहेत. मग ह्यांना हे दिसत नाही का? हे लहान लहान मुलांचं जीवावर बेतलेलं आहे. आता विचार करा, रेबीजचं उपचार जगात उपलब्ध नाही आहे आणि रेबीज झालेले रुग्ण जे आहेत ते तडफडून त्यांचा जीव जातो, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि ह्या अशा गंभीर विषयावरती नगरपालिका काहीच करायला तयार नाही. मुख्याधिकारी स्मिता काळे यांना आम्ही मागच्या वर्षी सांगितलं होतं पत्र देऊन का तुम्ही ह्या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करा. त्यांनी छान छान म्हणून असं लोकांना दाखवण्यासाठी एक 4-5 दिवस त्या कुत्र्यांचं लसीकरण सुरू केलं होतं, निर्बीजीकरण सुरू केलं होतं आणि 5-6 दिवसातच ते बंद करून टाकलं. त्यावेळेस आम्ही त्यांना विचारणा केली की का बंद केले, तर ते आम्हाला म्हटले होते की आमच्याकडे निधी उपलब्ध नाही. आणि त्याच्यानंतर आता 5-6 महिन्याच्या आतमध्ये खासदारांच्या मार्फत, आमदारांच्या मार्फत कोट्यवधी रुपयांचे कामाचे उद्घाटन त्यांनी केलेले आहे. प्रकाश धारीवाल यांच्या नेतृत्वाखाली ते मोठे मोठे कार्यक्रम झालेले आहेत. म्हणजे ह्यांना त्या कोट्यवधी रुपये भलत्या ठिकाणी खर्च करायला पैसे आहे, पण लोकांच्या, गरिबांच्या मुलांच्या जीवाचे खेळ चालू आहे, त्याच्यासाठी निधी नाही. हा गंभीर प्रश्न नाही का? हे खासदारांनी, आमदारांनी याचं उत्तर दिलं पाहिजे. आमदार साहेबांनी एवढं मोठा दवाखाना उभा केलेला आहे, 50-60 हजार लोकसंख्या असलेलं शिरूर शहर आहे, MIDC आहे, सगळीकडे इथं तालुक्याचं हे प्लेस आहे आणि ह्या ठिकाणी या कुत्र्यांनी चावलेला उपचारसुद्धा मिळत नाही, अशी शोकांतिका आहे. या सगळ्यांना ICUमध्ये तिथं ससूनला ॲडमिट करावं लागेल असं तुषार पाटलांनी आता आम्हाला सांगितलेलं आहे. यासाठी पूर्णतः हे प्रस्थापित राज्यकर्ते हे जबाबदार आहेत, प्रशासनाचे अधिकारी जबाबदार आहेत. यांचा आम्ही जाहीर धिक्कार करतो. धिक्कार आहे, धिक्कार आहे,
धिक्कार आहे, धिक्कार आहे.
नगरपालिकेचा धिक्कार आहे, या आमदार खासदारांचा धिक्कार आहे,
धिक्कार आहे, धिक्कार आहे. धिक्कार आहे, धिक्कार आहे.